हाय हॅलो मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला हवे. तर तर स्वागत आहे तुमचं न माझ्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर आता माझी सकाळची सगळी कामं झाली होती, चहा नाश्ता झाला होता आणि जसं की आता माझ्या मुलीची म्हणजे स्वराची शाळा सुट्टी आहे शाळेला, सो आमचं रुटीन अगदी हळूहळू आरामात चालते. जवळपास साडेबारा ते एक वाजेपर्यंत आमचा जेवणाचा टाईम असतो दुपारच्या. सो मी आता इथे साडेदहा पावणे अकरा वाजले होते आणि मी इथे जेवणाच्या तयारीला लागली होती. सो आज जेवणाच्या मेनूमध्ये खास असं तर काही नाही, बट अंड्याची भाजी बनवायची होती, जी की माझ्या मुलीला मुलीला आणि नवरोबांना खूपच आवडते. तर म्हटलं चला आज झटपट अशी होणारी अंड्याची भाजी बनवून तुम्हाला दाखवू. जास्त असं विशेष काही नाही लागत त्याला. जसं की आपण एक मोठा कांदा घेतला होता मी इथे आणि दोन छोटे असे कांदे घेतलेले आहेत. मी वेगळ्या पद्धतीने देखील बनवते, पण आज सकाळी नाश्ता थोडा हेवी झाला होता, सो मी विचार केला की झटपट होणारी अशी भाजी बनवू. तर अंड्याची ही भाजी जी मी आज बनवणार आहे ती खूपच लवकर तयार होते. जास्त काही तामझाम नाही, जास्त काही वाटण घालायची गरज लागत नाही. आपलं सिंपल असं एक मोठा कांदा आणि दोन टोमॅटो मी घेतले आहेत. ही भाजी मी दोन ते तीन जणांना बनवत आहे. आम्ही घरात तिघं ते चौघंजणच राहतो. सो मी इथे दोन टोमॅटो आणि एक कांदा घेतलेला आहे. छोटीशी अद्रक, एक इंच एवढी अद्रक घेणार आहे आणि दोन मिरच्या घेणार आहे, दोन ते तीन मिरच्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. ते इथे मी कांदा वगैरे कट करून घेणार आहे. आणि बघा, बाक आपण स्वयंपाक करताना की नाही खूप कचरा होतो, तर त्यासाठी मी काय करते, किचन देखील स्वच्छ राहतं आणि आपला कचरा देखील जास्त होत नाही. त्यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे, प्लास्टिकचा डब्बा घेतलेला आहे, बाजूला तुम्ही बघू शकता, दिसतच असेल तुम्हाला. त्यामध्येच मी की नाही सगळा आपला कांद्याचा कचरा जो असतो, कोथिंबीरचा कचरा जो निघतो, लसणाचा कचरा जो निघतो, तो सगळा मी या डब्यामध्ये जमा करून ठेवणार आहे. जेणेकरून कसं आहे, किचन अगदी घाण देखील झालं तरी ते आपल्याला सावरायला लागतं आणि किचनवर पसारा झाला तरी तोही आपल्याला बघवत नाही, जेवण बनवायचं मन करत नाही. त्यामुळे मी अगदी असं डोकं चालवून प्रत्येक गोष्टी करत असते. त्यामुळे मी इथे एक टीप तुम्हालाही सांगते का कधी किचनवर आपल्याला काही कापायचं असेल तर असा अशा प्रकारे प्लास्टिकचा डब्बा किंवा काही ताटसुद्धा घेऊ शकता तुम्ही. त्यामध्ये कांदा, टोमॅटो, बटाटा ज्याचा काही कचरा निघतो तो तुम्ही यामध्ये टाकू शकता.
तर इथे मी कांदा अगदी पातळ असा चॉप करून घेणार नाही, कारण आपल्याला याची प्युरीच बनवायची आहे. अगदी चार ते पाच कापा आपल्याला करून घ्यायचे आहेत ह्याच्या. पुढचं देठ जे असते ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं नसते, त्यामुळे मी इथे देठ काढून घेतलेलं आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी दोन ते तीन मिरच्या आधी मिरच्या टाकलेल्या आहेत स्वच्छ धुवून. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता मिरच्या, पण कांदा टोमॅटोची भाजी जी आपण करतो ना त्यामध्ये आपल्याला मिरची वाटणमध्ये घालावी लागते, नाही तर ती कांदा टोमॅटोची प्युरीमुळे ना भाजी अगदी गोडसर अशी लागते. तुम्ही देखील ही टीप यूज करून बघा. हवे तर नंतर लाल तिखट कमी टाका, बट प्युरीमध्ये एक ते दोन मिरच्या टाका म्हणजे टाकाच. तर इथे मी टोमॅटो देखील चार भाग करून घेते आहे टोमॅटोचे, अगदी पातळ देखील नाही करून घ्यायचे आपल्याला. तर अशा प्रकारे दुसरं टमाटोही कापून घेतलेलं आहे मी. आणि आता हे मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. अर्धा ते एक इंचाचा मी आल्याचा तुकडा घालून घेणार आहे. यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट देखील तुम्ही टाकू शकता, बट माझ्याकडे अद्रक होता सो मी इथे अद्रक टाकून घेणार आहे. त्यानंतर मी इथे लसूण सोलून घेते आहे. लसणाचे अगदी दहा ते बारा पाकळ्याच आपल्याला हवे आहेत. लसूण सोलताना देखील मी त्याचा कचरा देखील ह्या ह्याच्यातच का काढून घेतलेला आहे, जेणेकरून किचन अगदी घाण होऊ नये. आणि शेवटी कसं आहे, किचनवर कितीही घाण झाली, कितीही कचरा झाला तरी तो आपल्यालाच कराय आवरायचा आहे. आणि त्यासाठी मी सिंपल अशी टिप तुम्हाला सांगते आहे. कोणी आलं जरी तरी म्हणजे आता आमच्या घरी देखील कोणी आलं जेवण बिवण बनवताना तर मलासुद्धा सांगतात की तू जेवण अशा प्रकारे करते का तुझ्या किचनवर अगदी म्हणणारच नाही कोण की तू जेवण बनवते किंवा तुझं आता जेवण बनवून झालेलं आहे किंवा किचन अगदी माझं घाण असं दिसत नाही. कारण मी हीच एक ट्रिक वापरते. अगदीच गॅसवर थोडंसं जरी काही सांडलं, दूध सांडलं किंवा चहा सांडली किंवा चहा कपामध्ये ओतताना थोडी जरी चहा सांडली तरी मी लगेचच किचन क्लीन करून घेते. म्हणजेच की थोडंसं पाणी टाकून पुसून घेते, म्हणजे जास्त किचन घाण व्हायचा प्रश्नच येत नाही. आणि किचन अगदी जास्तही घाण झालं तरी ते त्याचाही आपल्यालाच त्रास आहे. त्यामुळे मी म्हणेन का थोडं जरी किचनवर काय झालं तरी लगेच पुसलं तरी ते आपल्यासाठीच चांगलं आहे. तुम्हाला सु तुम्हीसुद्धा नक्की ही ट्रिक यूज करून बघाच.
ते इथे मी दहा ते बारा पाकळ्याच मी इथे सोलून घेत आहे. जसा जसा मला लसूण लागतो तसा मी सोलून घेते. मी काही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवत नाही अद्रक लसणाची पेस्ट, कारण ती आपल्या आरोग्यासाठी चांगली नसते जरी ती फ्रीजरमध्ये आपण ठेवतो, बट तसं म्हणतात का त्यावर बुरशीही होतेच होते. सो इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या आहे आणि थोडंसं मी यामध्ये कोथिंबीर देखील का टाकून घेणार आहे वाटणामध्ये. या इथे मी कु कुकरला मी अंडे आणि बटाटे बॉईल करत ठेवले होते, ते देखील मी तीन ते चार शिट्यांमध्ये शिजवून घेणार आहे, अगदी जास्त नाही. ते इथे मी कोथिंबीरही धुवून आणि मग वाटणात घालून घेणार आहे. याचं मी आता की नाही वाटण करून घेणार आहे मिक्सरला.
स्पर्धेत एकत्र उतरल्या. रिलायन्स, भारती एअरटेल या कंपन्या आधीच भारतात सॅटेलाइट इंटरनेट सेवा देत आहेत. त्यामुळे टेलिकॉम सेक्टरमध्ये आता पुन्हा एकदा डाव
हे बघू शकता तुम्ही या प्रकारे किचन किती क्लीन दिसत आहे माझं, अजिबात कचरा नाही आहे किचनवरती.
जिओच्या एंट्रीने स्वस्त इंटरनेटची सवय
आणि इथे मी वाटणसुद्धा करून घेतलेलं आहे मिक्सरला.
इतर टेलिकॉम कंपन्या
आणि इथे एका बाजूला आपले अंडा आणि बटाटा देखील शिजून झालेला आहे.
स्पर्धेत उतरल्या, तेही पुढची टेक्नॉलॉजी आणि जास्त भांडवल घेऊन. त्यामुळे आता व्हीआयवर टेलिकॉम
तर त्यातली मी अंडा बटाटा काढून घेणार आहे एका बाजूला.
सरकारी मदत मिळाली नाही तर कंपनी बंद करण्याची वेळ व्हीआयवर येईल असं बोललं जातं. त्यामुळे आता सॅटेलाइट इंटरनेटमुळे टेलिकॉम सेक्टरचं गणित बदलणार का? या स्पर्धेत असणारे प्रमुख प्लेअर
हे अंडा बटाट्याची भाजी बनवली ना की माझे मिस्टर देखील मला थोडीफार का होईना हेल्प करतातच करतात, जसं की अंडे सोलून द्यायला, बटाटे सोलून द्यायला, कारण त्यांनाही ही भाजी खूपच आवडते. माझ्या मुलीला देखील आवडते. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील नक्कीच आवडेल, कारण जास्त काही तामझाम नाही या भाजीला.
किंवा ऑप्टिक फायबर कनेक्शनची गरज नसते. त्यामुळे दुर्गम भाग आणि ग्रामीण भागातही अडथळ्याशिवाय इंटरनेटची सुविधा पोहोचवता येते. यासाठी घरावर एक
तर आता इथे मी थंड पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहे अंडे आणि बटाटे
माध्यमातून सॅटेलाइटकडे
आणि नेऊन देते आहे मी आता मिस्टरांकडे.
इंटरनेटशी जोडलेलं एक ग्राउंड स्टेशन किंवा गेटवे स्टेशन असतं, त्याकडे पाठवतं. आवश्यक ती माहिती हे गेटवे स्टेशन पुन्हा
ते देखील मला घरच्या कामात मदत करतात, थोडीफार का होईना.
सॅटेलाइटचा यासाठी वापर केला जातो. त्यामुळे टॉवर किंवा ऑप्टिक फायबरपेक्षा सॅटेलाइट इंटरनेट ही सुविधा जास्त
त्यानंतर आता मी ते भाजी अंड्याची भाजी बनवायला घेते आहे.
सॅटेलाइट इंटरनेट सेवेतला एक महत्त्वाचा घटक असतो, कारण हे डेटा सेंटर असतं, ज्याला हाय स्पीड सर्व्हर आणि राउटर्स असतात जे डेटा प्रोसेस करण्याचं काम करतात. टेलिकॉम सेक्टरमधला सॅटेलाइट इंटरनेटचा हा बदल अर्थात वेगाने होताना दिसतोय. याच पार्श्वभूमीवर जेफ बेझोसच्या नेतृत्वाखाली अमेझॉन अर्थात म्हणजेच कुइपर हा सॅटेलाइट इंटरनेट प्लॅन राबवणार असल्याच्या बातम्या आल्या. त्यासाठी कंपनीने
इथे मी एक ते दीड पळी मी इथे तेल टाकून घेणार आहे अंड्याच्या भाजीसाठी.
या संदर्भात
अगदी जास्त देखील नाही घ्यायचं आणि अगदी कमी देखील नाही घ्यायचं.
विभागाकडून लेटर ऑफ इंटेंट मिळणं महत्त्वाचं आहे. याचा भाग अमेझॉनला मिळू शकतो.
इथे तेल तापलेलं आहे. मी ते फोडणीला थोडेसे जिरे घालते. तुम्ही जर नसतील घालत तर राई जिरे तर स्किप करू शकता, बट मी इथे घालते. तर कमेंटमध्ये असं सांगू नका की राई अंड्याच्या भाजीला राई जिरं कोण वापरते, तर ती प्रत्येकाच्या मनाची गोष्ट आहे ती, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत. बट मी अंड्याच्या भाजीला असो किंवा भुर्जीला असो, मी जिरं हे वापरते म्हणजे वापरतेच.
अमेझॉनचा प्रयत्न सुरू असल्याचं दिसतंय.
इथे मी आपण जे वाटण करून घेतलं होतं मिक्सरला ते मी घालून घेते.
परवानगी मिळाली तर स्टारलिंक नंतर सॅटेलाइट इंटरनेट सेवा देणारी दुसरी मोठी कंपनी अमेझॉन असेल. सध्या स्टारलिंकने सहा हजार सॅटेलाइट्स आहेत. अमेझॉनने तीन हजार दोनशे सॅटेलाइट लॉन्च करण्याचा प्लॅन केलाय. तसंच दहा गेटवे स्टेशन आणि मुंबई, चेन्नई दोन प्रेझेन्स पॉईंट तयार करण्याचं
तर माझी मुलगी येऊन गेली होती किचनमध्ये, म्हणते मम्मा झाली का गं भाजी, झाली का गं भाजी. कारण तिला ना अंड्याची भाजी म्हणजे असं खूपच आवडते. ती बाकीचं नॉनव्हेज तर नाही खाणार, जसं फिश खाणार नाही, चिकन खाणार नाही, बट अंड्याची भाजी तिला खूप आवडते. तुमचेही मुलं असे आहेत का हो, त्यांच्या फेवरेट काही बनवत असेल की सारखा सारखा किचनमध्ये फेऱ्या मारतात, मम्मा झालं का गं, मम्मा झालं का गं? तसंच असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. इथे मी आवडीनुसार लाल तिखट घातलेलं आहे, ती त्यानंतर तरीचं पावडर घातलेलं आहे, थोडीशी हळद घातली आहे. मी एक ते दीड चमचा इथे लाल तिखट वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि एक चमचा इथे धना जिरा पावडर घातलेला आहे मी. आणि आता मी चवीनुसार मीठ घालून घेणार आहे.
इंटरनेटच्या स्पर्धेत असणाऱ्या या कंपन्या
थोडासा की नाही मी इथे कांदा लसूण मसाला देखील घालणार आहे आणि थोडासा गरम मसाला गरम मसाला घालणार आहे. मी म्हणते घरात जे जे मसाले असेल ते सगळे तुम्ही ॲड करा, म्हणजेच की भाजी खूपच छान होते, अगदी मनासारखी होते.
स्टारलिंकची जीएमपीसीएस लायसन्स मिळण्याची प्रक्रिया
तिथे छान असं मी आता हे मसाला सगळा फ्राय करून घेणार आहे. हा एव्हरेस्टचा काश्मीरी लाल मसाला टाकला आहे मी, ज्याने भाजीला रंग सुरेख येतो.
भारतातल्या जिओ एस टी एस आणि वनवे या कंपन्यांकडे आधीच जीएमपीसीएस लायसन्स आहे.
छान असं कलसून घ्यायची आहे भाजी, परतून परतून घ्यायचा आहे सगळा मसाला.
भारतात सुरू करण्यासाठी इतक्या आघाडी काय? यामागचं कारण म्हणजे
अगदी तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे, ज्याने भाजी खूपच छान होते.
आणि ग्रामीण भागात इंटरनेट सेवा पाहिजे तितक्या प्रभावाने काम करत नाही. अशा ठिकाणी मोबाईल टॉवरच्या माध्यमातून इंटरनेट पोहोचवणं आधुनिक गरजेचं
त्यानंतर आता मी इथे पाणी घालून घेणार आहे भाजीमध्ये.
लोकांपर्यंत पोहोचवण्याचा याबद्दल गोल्डन चान्स आहे. वन बघू शकता तुम्ही, तेल सुटेपर्यंत इथे मी मसाला फ्राय करून घेतला आहे. आता इथे मी गरजेपुरतं पाणी घालून घेणार आहे. तुम्ही किती माणसांसाठी भाजी बनवताय त्यावर यामध्ये पाणी किती ॲड करायचं आहे ते आहे. तिथे मी जवळपास अर्धा ते पाऊण तांब्या मी पाणी घालणार आहे, कारण आम्ही दोघं तिघंजणं आहोत. तर अशा प्रकारे मी आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण पाणी घालून घेणार आहे, जेणेकरून जे वाटण लागलेलं आहे ते देखील मला या भाजीमध्ये घालता येईल. प्रत्येक गृहिणीने असंच करावं मी म्हणते आणि प्रत्येक गृहिणी करत देखील असेल, कारण वाया घालवणं म्हणजे कोणत्याच गृहिणीला आवडणार नाही हे मी देखील सांगते. तर अशा प्रकारे मी थोडं थोडं यामध्ये पाणी घालून घेते आहे. तर इथे मी साधं थंड पाणीच वापरलं आहे, रूम टेम्परेचरवाला, गरम पाणी घातलेलं नाही आहे मी, कारण माझी आई म्हणते थंड साधं पाणी वापरल्यानेच भाजीला तरी अशी येते आणि काही जणांचं म्हणणं की गरम पाणी घातल्याने भाजीला तरी येते. आता नक्की खरं काय आणि खोटं काय मला कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला काय वाटतं. ते इथे मी जवळपास सहा ते सात अंडे घेतले होते बॉईल करून आणि एक बटाटा घेतलं होतं. बटाटा माझ्या मुलीला खूप आवडतो अंड्याच्या भाजीमध्ये, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. तर इथे मी हाफ हाफ कट करून घेतले आहे, जेणेकरून अंड्यामधलं जे मधलं पोर्शन असतं येलोवालं त्याची टेस्ट देखील भाजीमध्ये उतरते. तुम्ही देखील हे नक्की ट्राय करून बघा. आणि अंडं आपण शॅलो फ्राय करून देखील आपण भाजीमध्ये घालू शकतो, बट मी असं प्रेफर करेन हाफ कट केल्याने, कारण मधलं जे आहे त्याची टेस्ट अगदी भाजीमध्ये रस्स्यामध्ये उतरते. त्या तेच एक खास टीप आहे जी भाजी त्याने छान लागते. तर अशा प्रकारे मी इथे टाकून घेतलेले आहेत अंडे आणि बटाटा. बटाटा जास्त नाही, मी एकच घातलेला आहे, छोटा बटाटा. तुम्हाला नसेल आवडत तुम्ही स्किप करू शकता. ते इथे मी या भाजीला जवळपास सात ते आठ मिनटं उकळू दिला आहे आणि मी इथे बाजूला कोथिंबीर देखील कट करून घेतलेली आहे. छान असे सात ते आठ मिनटात आपली भाजी उकळून रेडी होते. अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार होते. बाकीची आपण कांदा आणि खोबरं टाकूनसुद्धा बनवू शकतो ही भाजी, ती देखील मी रेसिपी टाकलेली आहे माझ्या चॅनलवरती, तुम्ही ती देखील जाऊन बघू शकता. तर बघू शकता इथे सात ते आठ मिनिटात आपली भाजी रेडी झालेली आहे.
हे बघा किती छान अशी दिसते आहे आपली भाजी. जर तुम्हाला दाट भाजी आवडत असेल तर तुम्ही पाणी कमी घालू शकता. आम्हाला थोडी पातळच अशी लागते ही, चपातीसोबत भातासोबत खूपच छान लागते. इथे मी वरतून कोथिंबीर भुरभुरून घेत आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालण्यात अजिबात कंजूसी करायची नाही आहे.
कारण पहाटे साडेचार वाजता
तर अशा प्रकारे मी सगळी कोथिंबीर घालून घेतलेली आहे.
त्याला फटके लावायला आणि हात बांधलेल्या अवस्थेत असलेला त्या लोकांनी दार उघडण्याची मदत केली.
तयार झालेली आहे आपली अंडा करी, अंड्याचं सार, अंड्याचं कालवण. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि बनवली आणि छान झाली तर कमेंट देखील नक्कीच करा, सबस्क्राईब देखील नक्की करा. तर इथे मी तुम्हाला डिशमध्ये भाजी काढून दाखवते.
फक्त दोन तासात पहाटे उठली आणि धावपळ सुरू झाली. शिवाजीनगर भागात सगळ्यात मोठा दरोडा असेल.
ते ही आहे आपली अंड्याची भाजी किंवा अंड्याचं कालवण देखील म्हणू शकता. बघा किती छान अशी भाजी झालेली आहे.
सातारा नमस्कार मी चिन्मय, तुम्ही पाहताय सुरुवात केली त्याबद्दल.
तर नक्कीच माझ्या चॅनलला व्हिजिट करा, माझी रेसिपी बनवून बघा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कॉमेंट करायला विसरू नका. सोबतच सबस्क्राईब देखील करा आणि शेजारचं बेल आयकनचं जे बटन आहे नोटिफिकेशनचं ते देखील प्रेस करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.